यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील मोवाडा लहान येथे एका छप्पन वर्षीय महिलेने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. श्रीमती इंदिराबाई शंकर परचाके असं मृतक महिलेचं नाव आहे. मृतक महिला ही एकतीस जानेवारीपासून घरातून निघून गेली होती. मृतकाच्या मुलाने तिचा शोध घेतला, मात्र ती सापडली नाही. दरम्यान मृतकाच्या शेतालागत असलेल्या शेतातील विहिरीत त्या महिलेचा मृतदेह आढळून आला. मृतक महिलेकडे पंधरा एकर जमीन असून मागील काही वर्षापासून सतत होणाऱ्या नापिकीमुळे चिंतेत असलेल्या व डोक्यावर सतत वाढत असलेल्या कर्जाच्या डोंगरामुळे या महिलेने आत्महत्येचा मार्ग स्वीकारला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. मृतक महिलेने स्वतःच्या पायाला मोठा दगड बांधून विहिरीत उडी घेतली आणि यामध्ये तिचा मृत्यू झाला. सदर घटनेची नोंद घेत घाटंजी पोलिसांनी घटनास्थळावर जाऊन पंचनामा करीत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी घाटंजी येथील ग्रामीण रुग्णालयात रवाना केला व आपला पुढील तपास हा जारी केला आहे.